सुनील भाऊ मेंढेचं म्हणणं होतं का या ठिकाणी त्यांनी सभा केली आणि त्याच्यानंतर काही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी स्टंट केलं या ठिकाणी.
नाही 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 सभा झालीच नाही.
हे काँग्रेसचा एक स्टंट होता, स्टंटबाजी करायचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु मी माझं संपूर्ण भाषण करून पुढे गेलो.
त्याची सभा तर काही झालीच नाही. फक्त ते ते मंडपात आले, न नवरदेव नवरीची मुलाखत घेतला, मग गावकऱ्यांनाच द्यायला हाकलला.
त्या गावाचा मेन मुद्दा होता सर का आपल्या गावाला पहिला बारा घंटे जानेवारी महिन्यात बारा घंटे वीज दिला होती, त्याच्यानंतर पुन्हा आठ दिवसाबाद पा आठ घंटे झाली. तर याच्यात शेतकऱ्यांची खूप नुकसान झाली सर. ज्या.
जो प्रकरण आहे आणि जो त्या दिवशी जो विरोध झाला तो विरोध प्रकर्षाने शेतकऱ्यांचे जे धोरण आहेत, शेतकऱ्यांविरोधी जे धोरण आहेत त्या धोरणांचा विरोध करण्यात आला.
मोदी सरकारचं एवढं चुकत आहे, ज्या साड्या दिलं त्या काहीच नाही. आम्ही मागितलं का साड्या? त्या उसाले लावतून त्या साड्या दिलं, काय काय दिलं त्या तरी चांगल्या, त्या फेकल्या साड्या.
पण त्यालाही बागल देऊन शेतकऱ्यांनी स्वतःच्या पैशांनी इरिगेशन व्यवस्था केली. पाच वर्षापूर्वी आपल्याला चोवीस तास लाईट होती, भरभरून शेती पिकायची.
खासदार सुनील मेंढे यांचे प्रचार सभा सर्वत्र जिल्ह्यामध्ये म्हणजेच लोकसभा क्षेत्रामध्ये भंडारा गोंदियामध्ये होत आहेत आणि याच अनुषंगाने गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील ग्राम करंडला, बोडदे करंडला या गावामध्ये त्यांनी पाच एप्रिल रोजी सभा घेतली होती आणि त्या सभेदरम्यान काही स्थानिक नागरिकांनी त्यांना त्या गावातून हाकलून लावलं असं काही व्हिडिओ समोर आले होते सोशल मीडियावर आणि आम्ही त्या बातमीला अद्यापही लावलं नाही. त्या बातमीमध्ये काय नेमकं सत्यता आहे ते जाणून घेण्यासाठी आम्ही त्या गावामध्ये आलो. त्या गावातील जनतेशी आम्ही चर्चा करणार आहोत की सुनील भाऊ मेंढेला तुम्ही खरंच गावातून हाकलून लावलं की नेमकं काय आहे. सुनील भाऊ मेंढे यांनी मीडियाला दिलेल्या एका स्टेटमेंटमध्ये त्यांचं म्हणणं आहे की तो काँग्रेसचा स्टंट होता, काँग्रेसचे काही कार्यकर्ते त्यामध्ये असावे, त्यांनी स्टंट केलेला आहे आणि खरंच त्या ठिकाणी काँग्रेसचे कार्यकर्ते होते की त्या गावातील खरंच जनता होती की नेमका काय प्रकार आहे, आम्ही तो जाणून घेण्यासाठी त्या गावामध्ये आलो. त्या जनतेशी आम्ही बोलणार आहोत की सत्यता काय आहे. पाहत राहा Maharashtra Kesari News. मित्रांनो, आपण जर हा व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी. आणि आमचा हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर इंस्टाग्राम आणि फेसबुकला पण फॉलो करा, ज्यामुळे आमच्या नवनवीन ज्या बातम्या आहेत तुम्हाला नेहमी मिळत राहतील. तर चला जनतेशी बोलूया, चर्चा करूया की नेमका काय प्रकार होता पाच एप्रिल रोजीचा.
निश्चितपणे बोडदे नावाचं गाव आहे, तिथे गावकऱ्यांनी विशेषतः रात्री तिथे काही लग्न पण होतं, लग्नाच्या बाजूला काही युवक होते आणि रात्री नऊ वाजता त्यांनी धिंगाणा करण्याचा प्रयत्न केला. विशेषतः विजेचा प्रश्न त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला. मी त्यांना सांगितलं की विजेच्या प्रश्नामध्ये आमचं वर आमच्या वरिष्ठ नेत्यांशी बोलणं सुरू आहे आणि सुदैवाने आजचपासूनच आपल्याला साधारणतः आज किंवा उद्यापासून आपल्या गोंदिया जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना दहा ते बारा तास वीज त्यांना मिळेल आणि निश्चितपणे ज्या धानाचे शेतकरी उन्हाळी घेणाऱ्या शेतकऱ्यांना दिलासा मिळेल असं मला वाटतं. त्या दिवशी त्यांनी जे काही केलं ते काँग्रेसचा एक स्टंट होता, स्टंटबाजी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु मी माझं संपूर्ण भाषण करून पुढे गेलो.
सुनील भाऊ मेंढे यांना हाकलून लावलं असा काही एक व्हिडिओ आणि त्याच्याबरोबर एक एक मेसेज होता, तो व्हायरल झाला होता. सत्यता काय नेमकं त्या मेसेजची ते पाहण्यास आम्ही साठी आम्ही या गावी आलो. या गावामधले काही नागरिक आपल्या सोबत आहेत. काय सांगाल दादा, काय परिचय तुमचा?
आमचा परिसर खूप छान आहे सर.
तुमचा परिचय?
माझा परिचय चेतन हरिराम सुकारे सर.
सुकारे सर, काय सांगाल, पाच तारखेला या ठिकाणी सुनील भाऊ मेंढे यांची सभा होती, सभा झाली का काय?
सभा आमच्या गावी जशी झाली झाली नाही नाहीच म्हणता येणार सर. जसं फौज फाटा, जसा मंत्र्यांचा फौज फाटा आमच्या गावी पोहोचलं सर, तशाच गावच्या लोकांनी खूप माहीत झालं होतं सर. कास्तकारांना म्हणण्याचा उद्देश, कास्तकारांना असं माहीत झालं की आमच्या गावी मंत्र्यांचा पूर आला, त्याच्यासाठी जे लोक या गावात एकत्र जमलेले होते सर कास्तकार.
नक्कीच.
तर आमच्या गावाचा मेन मुद्दा होता सर का आपल्या गावाला पहिला बारा घंटे जानेवारी महिन्यात बारा घंटे वीज दिला होती, त्याच्यानंतर पुन्हा आठ दिवसाबाद पा आठ घंटे झाली. तर याच्यात शेतकऱ्यांची खूप नुकसान झाली सर. ज्यांनी ज्यांनी दोन एकर शेती लावायची होती त्यांनी दोन एकर लावली, त्याच्यानंतर आठ घंट्यात ती शेती मरायची. याच्यात मंत्र्यांवर खूप कास्तकारांचा रोष होता. त्यासाठी एका चौकात जे तिथे मंत्री पोहोचणार होते त्या ठिकाणी खूप कास्तकार जमले होते.
दरम्यान याच ठिकाणी त्याची शा त्याच तारखेला त्याच रात्रीला लग्न होता, काय सांगाल?
लग्न सर, लग्न इथं एका एस एस टी समाजच्या मुलीचं लग्न होतं. तो लग्न लागलेलं होतं. त्या ठिकाणी त्यांना पहिला जाण्याची ह्या होती, त्यांनी तिथं गेले, त्यांची टीका टाका लावून झालं. त्यानंतर इथे त्यांची सभा घेण्याची तयारी होती. त्याच सभेत कास्तकारांनी खूप म्हणजे त्यांना पहिला मेन मुद्दा विचारला का आमची लाईन बारा घंटे दिली ते आठ घंटे दिली, त्यांचा काय? त्यांनी काहीच उत्तर दिलेलं नाही. त्यांच्यासोबत आमच्या क्षेत्राचे जे आमदार होते चंद्रिकापुरे साहेब, त्यांनी पहिला आम्हाला जानेवारी महिन्यात फोनवर ऑडिओ ॲडिओ क्लिक झालं होतं की त्याच्यामध्ये तुम्हाला आता आम्ही वीज देऊ, पण त्याच्यात त्यांनी काहीच केलं नाही. त्यांनाच बोलण्यात इतकं हा होतं ते ॲडिओ.
तुमचे जे खा आमदार आमदारांनी सुद्धा तुमच्या या ठिकाणी मागण्या पूर्ण नाही केल्या का शेतकऱ्यांच्या, काय सांगाल?
याच्यात आमचा आमदार जे चंद्रिकापुरे साहेब होते यांनी जे आमच्या मागण्या होत्या त्या वरपर्यंत पोहोचू सुद्धा शकले नाही. आपले जे प्रश्न होते त्यांच्या प्रश्नाचं उत्तरही पण द्यायला तयार नाही. इथं पोहोचल्यानंतर ते आमदार गाडीतून उतरवला पण तयार नव्हते.
माझा परिचय अनिल टिकाराम लंजे.
लंजे साहेब, काय सांगाल? ठिकाणी खासदार साहेबांना तुम्ही गावकऱ्यांनी तुमच्या काही मागण्या होत्या आणि मागण्या पूर्ण झाल्या नाही, त्यामुळे तुम्ही नेमका त्यांना पळवून लावले, हाकलून लावले, काय नेमकं प्रकरण आहे, काय सांगाल?
हा जो प्रकरण आहे आणि जो त्या दिवशी जो विरोध झाला तो विरोध प्रकर्षाने शेतकऱ्यांचे जे धोरण आहेत, शेतकऱ्यांविरोधी जे धोरण आहेत त्या धोरणांचा विरोध करण्यात आला. आणि विरोध करण्यासाठी इथं काँग्रेसचा कार्यकर्ता, राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून नाही, तर शेतकरी म्हणून इथं आणि शेतकऱ्यांनी विरोध केला.
नक्कीच तुमच्या काय मागण्या आणि कशामुळे नागरिक या ठिकाणी त्या दिवशी नागरिकांनी रोष व्यक्त केला या ठिकाणी, काय सांगाल?
आमच्या मागण्या तशा भरपूर आहेत. मिनिमम सपोर्ट ऑफ प्राईज ते एक मागणी आहे. ह्या देशात स्वामीनाथन आयोग लागू व्हावा म्हणून स्वामीनाथन यांनी जो काही प्रयत्न केला त्यांना भारत सरकारने आता मागच्या दोन महिन्यापूर्वी भारतरत्न पदवी देण्यात आली, पण त्यांनी ज्या शिफारसी केल्या त्या शिफारसी लागू न करता त्यांना भारतरत्न दिला. याचा विरोध आहे आम्हाला की जर जर एखाद्या शेतकऱ्याच्या जर मागण्या जर होत नसतील तर काय करायचं?
बोला,
आणि स्थानिक मुद्द्यावर जर बोलायचं काम पडलं तर आमच्याकडे लाईनचा खूप प्रश्न आहे. इरिगेशनची व्यवस्था खूप आहे, पाणी भरपूर आहे, पण आपल्याकडे लाईट नाही. लाईट नसल्यामुळे
काय तुमच्या परिसरामध्ये काय कुठला डॅम वगैरे आहे का काही?
आमच्या परिसरामध्ये विटाडो डॅम आहे, त्याचं पाणी आम्हाला लागते स्वतःच्या
काय त्याची अडचण काय सध्या मिळत नाही की काय नेमकं अडचणी काय आहेत?
अडचणी लाईटच्या. लाईट जी
लाईट कशासाठी लागते त्या ज्या अर्धी तलावाचं तुम्हाला डॅमचं पाणी आणायचं तर?
आपल्या साईडला पाणी चढू शकत नाही, प्रवाही सिंचन होऊ शकत नाही, आपल्याला लिफ्ट इरिगेशन लिफ्ट इरिगेशन करायला लागतो.
अच्छा, त्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे सरकारने? लिफ्ट इरिगेशन म्हणजे काय?
लिफ्ट इरिगेशन म्हणजे तिथं मोटारी मांडल्या जातील, त्या मोटारीच्या साह्याने पाणी आपल्याकडे आणा आणलं जाईल.
अच्छा, नक्कीच.
पण त्यालाही बगल देऊन शेतकऱ्यांनी स्वतःच्या पैशांनी इरिगेशन व्यवस्था केली.
हां,
पाच वर्षापूर्वी आपल्याला चोवीस तास लाईट होती, भरभरून शेती पिकायची, रोजगार करायचा गावात.
या भागात यापूर्वी बी जे पीचे आमदार होते दोन दोन रेझिम, आता राष्ट्रवादी रेजी राष्ट्रवादीचे आमदार आहेत, तसे बी जे पीचे आहेत.
हो,
बी जे पीचे यापूर्वी होते, आताही बी जे पीचेच आहेत. काय अडचणी त्यांनी तुमच्या शेतकऱ्यांच्या मार्गी लावल्या नाही का?
त्यांनी फक्त इंडस्ट्रीज एरियावाल्याच्या अडचणी सॉल्व्ह केल्या की त्यांच्याकडून त्यांच्याकडून जो पैसा जातो तो पैसा फक्त आपल्या निमगावला एम I D सीच्या जागा आवंटित केली आहे, तिथं ना कोणता उद्योग करण्यात आला.
कुठे कुठे इंडस्ट्रीज, कुठल्या कुठल्या ठिकाणी इंडस्ट्रीज? अच्छा,
साकोलीला भेल प्रकल्प आहे, सातशे काही एकर जागा तिथं आता आवंटित झालेली आहे, पण तिथं सुद्धा आपल्या एरियातल्या पोरांना नोकरी लागल असा माय माननीय मोदी साहेबांनी म्हटलं होतं दोन हजार चौदाच्या इलेक्शनमध्ये. पण आज आज सगळ्या साडेतीन हजार लोकांना त्या ठिकाणी आपल्या एरियातील भंडारा गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या मुलांचे बुवा तिथं नोकरी मुलं नोकरीला लागणार, इंजिनियर जे काही झाले आहेत ते, पण काहीच नाही.
साडेतीन काय म्हणले? अच्छा, त्या ठिकाणी नक्की.
हे आता दहा वर्ष झाले.
काय तुमची नाराजगी काय आणि तुम्ही कुठल्या तुमच्या मुद्द्यांना घेऊन मतं मारणार, काय सांगाल?
आम्ही मूळतः आम्ही शेतकरी आणि आमचे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, आम्हाला लाईट पाहिजे चोवीस तास, आम्हाला एम एस पी पाहिजे, आम्हाला ज्या काही सबसिडी पाहिजे आहेत त्या सबसिडी पाहिजेत, आम्हाला आवर्जून अठरा हजार रुपये एक लाखावरती जी एस टी भरायला लागते. म्हणजे मी एक शेतकरी आहे, मला औषधी आणि खात लागते, त्याच्यावर मी नव्वद हजार जी एस टी भरत आहे. काँग्रेसच्या काळात नव्वद हजार रुपये जी एस टी लागत होती आणि सहा हजार ते देतही नव्हते, म्हणजे घेतही नव्हते ना देतही नव्हते.
सध्या बोडदे करांडले या गावी आहे आणि या गावातूनच काही व्हिडिओ आले होते की सुनील मेंढे यांना त्यांच्या एक प्रचार सभेदरम्यान नागरिकांनी या गावातून हाकलून दिले अशी काही चर्चा होती.
नंतर सुनील भाऊ मेंढे यांनी मीडियाला माहिती देताना सांगितले की ते काँग्रेसचे कार्यकर्ते होते, त्यांनी या ठिकाणी स्टंट केला असं त्यांचं स्टेटमेंट होतं. आपल्यासोबत या गावचे काही नागरिक आहेत, काय सांगाल काका, तुमचा काय परिचय आहे?
माझे नाव मधुला टेंभुर्णे आहे. सुनील मेंढेची सभा वगैरे झाली नाही इथं. त्याला लाईनीविषयी बोललं का आम्हाला बारा तास तुम्हाला होकार दिलं, तुम्हाला होकार बारा तास दिलं, त्यांनी आठच तास दिलं लाईन, त्याच्यामुळे लाईनीविषयी त्यांचं शेतकऱ्यांनी चर्चा केली.
सुनील भाऊ मेंढेचं म्हणणं होतं का या ठिकाणी त्यांनी सभा केली आणि त्याच्यानंतर काही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी स्टंट केलं या ठिकाणी.
नाही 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 सभा झालीच नाही, सभा झालीच नाही.
अच्छा, काय का बरं, म्हणजे त्यांचं ते जे म्हणणं होतं काँग्रेसचे काही कार्यकर्ते होते त्या ठिकाणी, काय सांगाल?
काँग्रेसचे होते, जनता पार्टीचे होते, दोन्ही गावातलेच होते, दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते होते.
हां हां, प्रकार काय होता नेमका?
प्रकार हा विद्युत लाईनीविषयीचाच होता, शेतकऱ्याचा रोष होता.
नक्कीच. काय सांगाल तुम्ही, या गावचे नागरिक आहे, अबकी बार मोदी सरकार म्हणते त्याबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
हां, आपके बार मोदी सरकार आम्ही चांगलंच म्हणतो, वाईटही नाही म्हणत, परंतु मोदी सरकारचं एवढं चुकत आहे, ज्या साड्या दिलं त्या काहीच नाही. आम्ही मागितलं का साड्या?
नाही.
त्या उसाले लावतून त्या साड्या दिलं, काय काय दिलं? त्या तरी चांगल्या आहेत, त्या फेकल्या साड्या, काय दिलं
कुठल्या योजनेचा लाभ मिळाला नाही का तुम्हाला आतापर्यंत?
आम्हाला? येवण्याचा लाभ भेटत आहे, कास्तकारीचे बोनस भेटत आहे, पी एम मोदीचे पैसे भेटत आहेत आणि अंत्योदयाचे फुकट तांदूळ भेटत आहेत.
काय सांगाल, जे तांदूळ मिळते त्याचे तुम्ही आता मोदी सरकारचे आभार मानणार का त्याबद्दल?
आभार तर मांडत.
नक्कीच मोदी सरकार जे देशामध्ये योजना राबवतात त्याबद्दल काय सांगाल, किंवा तुम्ही कुणाला मत द्याल यावेळेस?
आम्ही मतदान ज्या आमच्या शेतकऱ्याचे प्रश्न निपटतील त्यांना आम्ही मतदान करून.
मोदी सरकारने यावेळी जे साड्या दिल्या आहेत, काय सांगाल, राशनच्या माध्यमातून तुम्हाला मिळाल्या का?
हो, मिळले, पण फाटली साडी आहे.
साड्या कशा होत्या? सॉरी, साड्या कशा होत्या?
गो गोट मारल्या होत्या, गोट मारल्या होत्या, गोट मारल्या होत्या, गोट मारल्या होत्या साड्या.
चांगल्या साड्या नव्हत्या का?
नव्हत्या नव्हत्या.
मग आता अबकी बार मोदी सरकार चारसो पार, देणार का तुम्ही मतदान मोदींना?
हो हो देऊ.
नक्कीच. काय सांगता तुम्ही या ठिकाणी, तुम्हाला मिळाल्या का मावशी साड्या?
आम्हाला साड्याचं नाही भेटलं तर आम्ही का सांगून देऊ?
तुम्हाला मिळाल्या का साड्या?
नाही नाही, आम्हाला नाही मिळलं.
नाही.
माझं नाव प्रेमचंद दशरथ करपते, बोडदे कळळ.
कुठला गाव? काय सांगाल, पाच तारखेला या ठिकाणी सुनील भाऊ मेंढे खासदार यांची या ठिकाणी सभा होती, दरम्यान त्यांना या गावातून हाकलून दिलं, याच चौकातून ज्या ठिकाणी आपण आहो याच चौकातून हाकलून दिलं, अशी काही बातम्या व्हायरल झाल्या होत्या, व्हिडिओ व्हायरल झाल्या होत्या, काय नेमकं सांगाल त्याबद्दल?
नेमकं म्हणजे आता ह्या आपल्या कास्तकार आहेत ना, यायसाठी म्हणजे बारा तास लाईन म्हणजे दिला होती, तो काही काही कालावधीत म्हणजे दो चार पाच दिवसच चालू झाले बारा तास, मग त्याच्यानंतर आठ तासच झाले. मग आता शेतकऱ्याचं म्हणणं झालं का बा येईलच आपल्या गावात, कारण का हलायतमध्ये का खासदार आमदार तेच होते, त्याच्यामुळे मग त्यावर रोष काला द्यायला मिटिंगच नाही घेऊ दिला, सभाच नाही घेऊ दिला.
सुनील भाऊचं मीडियाला स्टेटमेंट देताना सांगणं होतं की या ठिकाणी आम्ही सभा घेतली, सभा संपन्न झाली, त्याच्यानंतर काँग्रेसचे काही लोक या ठिकाणी आले, स्टंटबाजी झाली, असं त्यांचं सांगणं आहे मीडियाला. काय सांगाल तुम्ही?
नाही, काही सांगायला नाही म्हणजे आपण आपण खोटं बोलतच नाही. आपल्याकडं तर शेती आहे, पण आता आपल्याला पाणीच नाही तर आपण काही तेवढा काही ह्या नाही घेतलं. पण कसं आहे, कास्तकार म्हणल्यानंतर त्याला स सगळी सोय सो सोय म्हणजे करून द्यायला पाहिजे. बारा तास होती तर आठच तासावर आणलं. मिटिंग ते त्याची सभा तर काही झालीच नाही. फक्त ते ते मंडपात आले, न नवरदेव नवरीची मुलाखत घेतला, मग गावकऱ्यांनाच द्यायला हकलला.
या ठिकाणी त्या दिवशी लग्न होतं म्हणतात इथं, तर लग्नामध्ये ते आले होते का इथे?
आले होते ना.
अच्छा, लग्नाच्या माध्यमातून सभा घेणार होते इकडे.
हो, इकडे घेणार होते, कारण का लग्न येथेच होता.
तुम्ही कुठल्या पक्षाचे मतदार आहेत?
आम्ही पक्षाचे नाही कोणीच.
नाही म्हणजे एखाद्याची आवड राहते बा, बीजेपी कोणाला आवडते, कोणाला काँग्रेस आवडते, असं काही?
नाही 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 तसं काही नाही.
अच्छा, अबकी अबकी बार मोदी सरकार म्हणतात, काय सांगाल?
जो आपण मान आता पहा, त्याच्यानं आपल्याला तेवढा काही समजत नाही, मी याच्यावर काही बोलत नाही.
नक्कीच तुम्ही शेतकरी आहात, भाजप सरकारच्या माध्यमातून तुम्हाला कुठल्या योजनांचा लाभ मिळाला किंवा काही सुविधा मिळाल्या का
सुविधा म्हणजे काय, आता आपल्याजवळ आता ते सहा हजार का बारा हजार रुपये टाकत आहेत.
किसान सन्मान निधीचे?
हो, आता त्याच्यातून आपल्याला काही मिळतच नाही.
अच्छा,
आपण काही तो फार्म काही भरलो नाही, तो आपली. हो
तर तुम्ही आता कुणाला पी एम बनवण्याची तुमची इच्छा आहे, काय सांगाल?
भाऊ, आता नंतर एकोणीस तारखेला आपण निश्चित ठेवू का बा कोणाला देवाचा आता, नाही का?
तुम्ही आता जे काँग्रेसचे डॉक्टर प्रशांत पडोळे आहेत त्यांना ओळखता का?
ओळखत नाही म्हणजे आता त्या दिवशी आले होते, त्याच्या पहिल्या दिवशी आले होते ते, आले होते.
तुमच्या गावात आले होते का ते? नानाभाऊ होते त्यांच्यासोबत?
नाही, नव्हते कोणीच, फक्त तेच होते ना त्याचे.
या ठिकाणी काय आश्वासन वगैरे दिले का त्यांनी?
ते काही नाही बोलले, काहीच नाही, फक्त हात मिळवणी केलं, गेले इथून, ते काही थांबले नाही.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता की सुनील भाऊ मेंढे आले होते या ठिकाणी, लग्न होता म्हणतात आणि त्याच चौकामध्ये आपण आहोत. या ठिकाणी त्यांनी सभा घेण्याचा प्रयत्न केला, परंतु नागरिकांनी शेतीच्या काही मुद्द्यांना घेऊन, जसेच विद्युत चोवीस तास शेतकऱ्यांना पाहिजे, विद्युत या ठिकाणी बारा तास, मला वाटतं किती बारा तास मिळते का आठ तास मिळते आता?
आता आठ तास,
आणि इच्छा तुमची काय होती, मागणी काय होती शेतकऱ्यांची?
बारा तास.
शेतकऱ्यांची मागणी होती या ठिकाणी की बारा तास विद्युत पाहिजे, परंतु आठच तास विद्युत मिळते, त्यामुळे शेतकरी नाराज होते. अनेक या ठिकाणी नागरिक होते, कुठलेही काँग्रेस पक्षाचेच नाही तर काँग्रेसचे आणि भाजपचे तसेच अन्य या ठिकाणी नागरिक होते. नागरिकांनी या ठिकाणी आपल्या जेव्हा मागण्या त्यांना बोलले त्यावेळेस अ, त्यांची इच्छा त्या पूर्ण झाल्या नाही आणि म्हणूनच कुठं त्या ठिकाणी उद्रेक झाला असे म्हणता येईल.